माझ्या परिस्थितीबरोबर माझं नशीबही खराब होतं, पण तुला एक शेवटचं सांगायचं आहे, माझं तुझ्यावरती असणारं प्रेम मात्र खरं होतं. दिवस रात्र माझं जगणंच तुझ्याभोवती फिरतंय. दुपारी तुझ्या चेहऱ्याची एक झलक मिळाली की मन फुलतं. रात्री मात्र तुझ्या विचारात गुंतून वेळ कसा जातो कळतच नाही. तू नसलीस तरी तुझी सावली माझ्या मनात कायम राहते. प्रेम असं की श्वास घ्यायलाही तुझं नाव लागतं. नात्यात प्रेम नसलं तरी ते निर्माण करता येतं. अगदी नवरा बायकोचं नातंसुद्धा तसंच असतं. त्यात एवढं तेवढं प्रेम निर्माण केलं जाऊ शकतं. आणि नवरा बायकोच्या नात्यात प्रेम ही अशी गोष्ट असते की ती एकमेकांसाठी आधार ठरते, नवी ऊर्जा बळ देते, त्यामुळे संसार फुलतो. संसारात नवरा बायकोची मनं जुळणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण कधीकधी दोष हा नवऱ्याने केलेल्या कामात किंवा बायकोने केलेल्या कामात नसतो, तर समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात प्रेमाची भावना नसल्यामुळं सुद्धा आपण ते दोष द्यायला सुरुवात करतो.